एखाद्या मोठ्या गुळगुळीत आणि ट्रॅफिक नसलेल्या रोडवरून गाडी जात असेल तर प्रवास आनंददायी होतो. मात्र तिथेही स्पीड ब्रेकर असतात. वाहनाच्या वेगावर नियंत्रण राहावे यासाठी त्यांची रचना असते, मान्य आहे. पण खाच खळगे, खड्डे, खडबडीत अरुंद रस्ते, ट्रॅफिक आले की प्रवासाच्या रंगाचा बेरंग होतो. हल्ली तर गुगल मॅपवरसुद्धा तो रोड, तो रेड ऑरेंज ग्रीन पॅच दाखवतात. यावरून आपण पुढच्या रस्त्याचा अंदाज घेतो. पण त्यांच्या भीतीने प्रवास थांबवत नाही. आपले इप्सित ठिकाण गाठतो आणि सुटकेचा श्वास सोडतो. आयुष्याचा प्रवासही तसाच आहे. प्रेमानंद महाराज दुःख, संकट, मनस्ताप, मानहानी या आयुष्यात येणाऱ्या खाचखळग्यांबद्दल बोलताना म्हणतात, हीसुद्धा आपला प्रवास अनुभवांनी समृद्ध व्हावा यासाठी केलेली योजना आहे. ते आलेच नाहीत तर आपल्याला गुळगुळीत रस्त्यांची सवय होईल आणि ते सगळीकडे मिळतीलच असे नाही. त्यामुळे प्रतिकूलतेत अनुकूलता शोधण्याचा प्रयत्न केला तर या अचानक आलेल्या संकटांचे ओझे वाटणार नाही. अधिक स्पष्टीकरण देताना ते म्हणतात, काच दोन प्रकारची असते. एक जी दगड मारला तरी फुटते. दुसरी ती जी बंदुकीची गोळी लागली तरी फुटत नाही. तिलाच आपण बुलेटप्रूफ काच म्हणतो. तीही काचच, तरीही ती कणखर कशी झाली तर? आगीत तापवून त्यावर थंड पाण्याचा मारा करून, परत आगीत तापवून पाण्याचा मारा करून ती कणखर बनली. भगवंतदेखील आपल्याला सुखदुःखाचा ससेमिरा पाठीशी लावून कणखर बनवतो, जेणेकरून आपल्याला सुखदुःख पचवण्याची ताकद मिळेल. म्हणून सगळं काही सुरळीत सुरू असताना अचानक काही गडबड, गोंधळ झाला तर बावरून जाऊ नका. सुखाचे क्षण जसे उपभोगले तसे दुःखाचे क्षण परीक्षेचे आहेत असे समजून देव आपल्याला कणखर बनवतोय हे ध्यानात ठेवा आणि आलेल्या संकटाला तोंड देण्यासाठी भगवंताकडेच बळ मागा. तो ते देईल आणि आयुष्य सुखकर होत आपले इप्सित ध्येय अर्थात आपला शेवट सुखकर होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.